क्रमशः कादंबरी वाचन. कादंबरीचं नाव पळसफूल. भाग अठरावा. मुका झालेला शब्द, मोजून पडणारी पावलं, पायात आलेली सावली. श्रीपती गिरजामागून वारं गेलेल्या पायानं छपरात आला. गिरजानं जेवायला वाढलं. न बोलता श्रीपती खाली मान घालून जेवत होता. त्याच्याजवळ गुडघ्यावर मान ठेवून श्री ती बसली होती. नजर छपराच्या मेढीतून बाहेर सीताफळीच्या झाडावर. झाडाच्या फांदीवर पंढरपुरी चिमण्या बसल्या होत्या. जवळच चिमणा चिमणीची एक जोडी होती. दोघं खेटून बसली होती. बसल्या जागी चिमणीनं पंख झाडलं, चोचीनं अंग खाजवलं. चिमणा काळ्या गळ्याचा, लांब शेपटीचा, गुबगुबीत होता. चिमणी पुन्हा पुन्हा त्याला त्याच्याकडं लुकू लुकू डोळ्यानं पाहत होती. चिमण्यानं एकदा दोनदा तिला लाडीक चोच मारली. फांदीवरून जाणारा चिमणीचा तोल सावरला. ती थोडं अंतर राखून बसली. पुन्हा चिमणा तिच्याजवळ सरकला आणि चिमणी सावध झाली. भुरकन उडून गेली. आणि इकडे गिरिजाची गुडघामिठी सटकन सुटली. श्रीपतीची नजर गेली. भरल्या घासानं श्रीपतीची रवत चालली होती. तरी पण घास गिळता गिळत नव्हता. छपरातील आडेमेडींवर नजर लावून श्रीपतीची रवत चालली होती. पोटात भूक असूनही तो भूक मेल्यासारखं जेवत होता. तोंडी त्याच्या घास फिरत होता. त्यानं तिच्याकडं पाहिलं. तिची आणि त्याची नजरानजर झाली. चिमण्यानं चिमणीला टोच मारल्यासारखं तिला वाटलं. काय करू नव, काय करू, कसं सांगू मनातलं मोकं पण, आणि सांगून जर त्यांचा तोल गेला तर, आणि मनाला नाहीच त्याने आवर घातला तर. तिची नजर झुकली. गिळणाऱ्या घासाबरोबर श्रीपतीनं आपलं दुःख गिळलं होतं. दावणीला बांधलेल्याने रवत करणाऱ्या जनावरांचा घास पुन्हा पुन्हा रवतीला माघार येतो तसा विचार त्याच्या पुन्हा पुन्हा मनात येत होता. गिरजा वहिनी, असा कसा आपला जलम? वहिनीच्या नात्यानं माझ्या जन्माचा भारा कसा करकरून आवळला आहे, करकरून आवळलाय. या जन्माच्या भाऱ्याची, जकडलेल्या बिंड्याची दोरी कचकन तोडावी. पण कशी तोडू? तोडावी. भुकेलेल्या जनावराच्या गव्हाणीत आपल्याच हातानं भराभर ओल्या गवताच्या पेंड्या विस्कटून टाकाव्या. खाऊ देत मसरं ओलं गवत, बकाबक खाऊ देत. त्यांची तरी भूक शमवल.
पण नको. त्याने विचार झटकून टाकला. त्याला त्या जन्माच्या बिंड्यावर बाप्पू मोहिते आणि त्याची सगळी भावकी बाप्पू मोहिता नाग होऊन फणा काढून बिंड्यावर डोलत आहे असा भास झाला. त्याची वळवळणारी जीभ त्याला भीती दाखवू लागली. घुसमटून झोपावं आणि दडपा पडावा असं सगळं जिनं. श्रीपतीनं मान वळवून तिच्याकडं पाहिलं. गिरजाची नजर त्याच्यावरच खिळून होती. दोघांची पुन्हा नजरा नजरानजर झाली. झरकन अंगावर काटा आला. काळ्या जर्द ढगात पांढऱ्या ढगानं सुसाट वारा सुटल्यानं घुसावं तसं कानात शब्द आल्याचा भास झाला. तरी दोघांची पापणी लवता लवत नव्हती. नजरेची पाखरं हटता हटत नव्हती. कमान करून जवानीनं जवा सवाल करावा आणि इश्काच्या चकव्यानं रानारानात चकवा करावा. मर्दानी घोडा चौखूळ उधळून फुसकारावा. तशी दोघांची नजर अंगाअंगावर भिरभिरत होती. ढळता पदर सावरण्याचं भानही तिच्यात राहिलं नाही. बसल्या जागी दोघांत फक्त दोन पावलाचं अंतर. हे अंतर जन्मभर असंच राहणार का? घुई करीत एक बसलेल्या कुत्र्याच्या अंगावरची गोमाशी त्याच्या नाकाजवळ घुमत आली. घुमत घुमत उघड्या मांडीवर येऊन बसली. तिने कडकडून चावा घेतला आणि तो भानावर आला. अंडील बैलानं बांधलेल्या दावणीला ढिरक्या टाकाव्या आणि दवासण्या तोडाव्या. मालकानं त्याच्या त्याला चापकाच्या कोंड्यानं बैलाच्या कानाचं चोबन चोबन सडकून काढावं. जीव घेण्या वेदना सोसत न सोसणाऱ्या बैलानं जाग्यावर चेहरा पडून नाचावं. तसं सारं बळ कानात येऊन त्यानं कान लालेलाल व्हावं. तसं श्रीपती झालं. त्यानं फटकन आपल्या मांडीवर जोरात चापट मारली. गोमाशी उडून गेली. दाताखाली ओठ धरून हाताच्या चापटीचा आणि गोमाशीच्या चावण्याचा कळा त्याला सोसतच लागाया. त्याच्या चापटीने गिरजा भानावर आली. लगाम त्या क्षणी खेचला गेला. चौकूर घोडा जीव घेण्या वेदनेनं पुढच्या दोन पायाला उभा राहिला. गिरजा उठून उभा राहिली. छपरातून बाहेर पडली. डोक्यावर पाटी घेऊन गावाच्या वाटेला लागली. गोट्याच्या रोखानं दावणीच्या जनावरांसारखी तिने सांज तिळून गेली. रात्र अंधाराची भरली ओंजळ घेऊन आली. सडा घालावा तसा काळोख पसरला. हळूहळू सरं गाव अंधारात झाकल्या डोळ्याआड अंधार साठवून झोपी गेलं. त्यात गिरजा आणि म्हातारी सुद्धा. अंथरुणावर पडल्या पडल्या म्हातारी झोपी गेली. गिरजाला झोप येईना. ती मिटल्या डोळ्यांनी कूस बदलत राहिली. अंगातील रग झोपू देईना. हळूहळू तिलकली वाढली. अवडून गेलेल्या केसाचा आंबाडा सैल झाला. तिच्या हातानं अंगाअंगासंग चाळा सुरू झाला. आपल्याच हातानं आपल्या देहीचं ती शो ती सुख शोधू लागली. मांजराच्या पिलानं अंगावरची नाजूक हात फिरवावा तशी त्याच्या अंगावरची लव ताटर व्हावी तसं सारं अंग तिचं ताटर झालं. मनाचा मोर पिसारा झुलवून नाचत राहिला. नाचून नाचून थकून गेला. डोळ्यातील आसवं सांडू लागली. श्रावणाच्या पावसानं डोंगरदऱ्या न्हावून निघाल्या. महापुरात नदीनं पथराचा काठ सोडला होता. पाणी मोकळ्या रानात पसरलं होतं. आता महापूर ओसरला. पाणी तासात पडलं. उताराच्या बाजून नदी खळखळत वाहत राहिली. वेगानं तांबडं भडक लाल पाणी पळत सुटलं. पण महापुरात भिजून भिजून काला झालेलं मोकळं रान ओलं चिंब तसंच होतं. पहाटेचा कोंबडा ओरडला. म्हातारीला जाग आली. तिनं उठून लाईट लावली. घरभर उजेड पसरला. तिनं उजेडात गिरजाकडं पाहिलं आणि म्हातारी मनात चराकली. तिच्या काळजात दस झालं. तिनं मोकळ्या कापावर हात मारून घेतला. आता काय करू र देवा, या जळत्या ध्यायचा आता मी कशी कामरून घालू? मी कामरून घालून तिला ऊब तरी कशी मिळल? तिने पुन्हा गिरजाकडं पाहिलं. अर्ध उघडं अंग, छाती, मांड्याच्या वर सरकलेलं पातळ, मोकळा आंबाडा, कमळ उमलावं तसं तोंड उमलून आलेलं, मिटलेल्या पापण्या आणि उजव्या हाताची बोटांची तिट्टी, ध्याईचा गाभारा. धडकी भरलेल्या मनानं तिनं जड पायानं स्वतःला सावरलं आणि म्हातारी गिरिजाच्या जवळ गेली. हळूच अंगावर चादर घातली. लाईट विझवली. मागील सोपल्यात गेली. तिथली लाईट लावली. चुलीपुढे बसली. राखीर भरला. चूल पेटवली. चुलीवर आंघोळीला पाणी ठेवलं. म्हातारी चुलीत जळण घालत होती आणि चुलवानासारखी ती सुद्धा धडाधड पेटत होती, जळत होती. धन्यवाद.